Ready steady go, ready steady go. अरे अरे, खरंच पळालात का काय? नाही ना? गमतीशीर नाव आहे ना आजच्या गोष्टीचं. सांगा बरं, कधी ऐकतो आपण Ready Steady Go? किंवा कधी म्हणतो on your mark, get set, ready steady go? धावायची शर्यत लागल्यावर, हो ना? तुम्ही म्हणाल हे फारच झालं, आता काय जंगलात कोणाची धावायची शर्यत आहे काय? का प्राणी शर्यत लावतात का काय धावायची? का कधी कधी आपल्यालाच पळवतात? काय चाललंय काय आज सिद्धू काकाचं काय माहिती. अगदी असेच चेहरे झाले असतील सगळ्यांचे. सांगतो, सगळं सांगतो. हां, इथं कॉर्बेटच्या जंगलात हिमालयाच्या पायथ्याच्या टेकड्यांमध्ये आणि डोंगरदऱ्यात एक वेगळाच प्राणी राहतो. याचं नाव आहे घुरल किंवा घोरल. हा प्राणी म्हणजे माउंटन गोट आहे. माउंटन गोट म्हणजे डोंगरातली बकरी. आम्ही आपल्या जमून कॅम्पजवळच नदीकाठी एका खिंडीजवळ डोंगर कड्यावर एकदा घोरल पाहिलं. आम्ही नदीकिनारी उभे होतो आणि घोरल तर वर कड्यावर उभं होतं. एवढ्या लांबून घोरल म्हणजे एक ठिपकाच वाटत होतं. फक्त दुर्बीण लावली की नीट दिसत होतं. इतक्या उंचावरूनही घोरलला आमची भीती वाटली. त्याचं काय झालं, अचानक आमच्या टीममधलं कोणीतरी खोकलं आणि असं खिंडीच्या जागी किंवा दरीत उभं राहून आपण काही छोटासा जरी आवाज केला तरी तो घुमतो आणि या आवाजानी बहुधा घोरलला आमची चाहूल लागली. ते घाबरलं आणि एकदम Ready Steady Go करून पळालं. आम्हाला त्याच्या पळण्याचं फारच हसू वाटलं की एवढ्या लांबून कसं घाबरलं आणि कसलं पटकन पळालं हे. आणि आम्ही आमच्या फजितीवर पण हसत होतो. मग आम्ही राजू काकांच्या सांगण्याप्रमाणे घोरलच्या खुरांचे ठसे शोधू लागलो. आता तुम्ही म्हणाल खूर म्हणजे काय? तर ज्या प्राण्यांचं पाऊल एकदम कडक कडक असतं आपल्या नख्यांसारखं, त्याला म्हणायचं खूर.
तुम्ही गाई बैलांची पावलं पाहिली असतील की नाही? किंवा घोड्याची, घोडा चालवायला तर सगळ्यांनाच आवडतो किंवा घोड्यावर बसायला. त्याच्या त्याच्या खुरांचा कसा आवाज येतो? टप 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 टप. कारण ते कडक असतं, नखांचं बनलेलं. तर अशी पावलांची नक्षी कुठे उठली आहे का वाळूत, हे आम्ही शोधत होतो. आणि सापडली ना आम्हाला घोरलच्या पावलांचे ठसे किंवा खुरांचे ठसे. पण मला अजून एक गुपित सापडलं तिकडे. एका दगडाजवळ छान मऊ मऊ पांढरी माती उकरलेली दिसली. मी थोडी, अगदी चिमूटभर माती चाखून पण पाहिली. एकदम मिठासारखी होती माती. हो, तुम्ही पण खाल्लं असेल हे मीठ. खडे मीठ असताना खडे मीठ, तेच ते, याच्यात सारखं. या मिठासोबत क्षारसुद्धा असतात. जंगलातली गावातली माणसं अशा जागेला जिकडे प्राणी येऊन मीठ चाटतात अशा जागेला चाटण मिट्टी म्हणतात, किंवा मराठीमध्ये त्याला चाटण असा शब्द आहे. इथं प्राणी ही माती चाटायला येतात म्हणून असा शब्द पडलाय. ही सगळी निरीक्षणं नोंदवून आम्ही कॅम्पवर परत येताना राजू काका मला जरा चिंतातूरच वाटले, म्हणजे कसला तरी विचार करत होते. मग ते म्हणले, या जागेसाठी काहीतरी कोडवर्ड म्हणजे सिक्रेट शब्द ठरवायला पाहिजे. कारण माहितीये? राजू काका म्हणले, या घोरलची अजूनही कधी कधी चोरटी शिकार होते. चोरटी शिकार म्हणजे काय? तर आता काही प्राणी मारायला परवानगी नाही आहे बरं का, आणि तरी काही वेळेला चोरून मारून आपल्या फॉरेस्टवाल्या काकांचा डोळा चुकवून काही लोक शिकार करतात आणि त्याला म्हणतात चोरटी शिकार. तर असे सगळे विचार त्यांच्या डोक्यात चालू होते. तेवढ्यात मी म्हणलं, Ready Steady Go. कुणालाच काही कळलं नाही. मी पुन्हा म्हणलं, Ready Steady Go. हाच कोडवर्ड ठरवूयात, कुणाला दुसऱ्यांना कळणार पण नाही आपण कशाबद्दल बोलतोय आणि कुठे चाललोय ते. मग जेव्हा जेव्हा आम्ही दुपारी खिंडीजवळ जायची तयारी करायला लागायचो तेव्हा फक्त एकमेकाला सांगायचो, Ready Steady Go. आणि मग सगळे वेगवेगळ्या दिशांना पांगायचो, लांब चक्कर मारून खिंडीजवळ यायचो. आमच्या कॅम्पवरच्या स्वयंपाकाला आणि इतर कामांना जे लोक आले होते त्यांना काही कळायचं नाही.
पण त्यांना शंका येऊ नये म्हणून आम्ही त्यांना गंडवायला कधीकधी छोटीशी धावायची शर्यत पण लावायचो. मग सगळी आपली कॅमेऱ्याची बॅग घेऊन, गळ्यात दुर्बीण लटकवून सगळे एका ओळीत उभे राहून आम्ही म्हणायचो Ready Steady Go, आणि सगळे थोडीशी शर्यत करून मग लांबची चक्कर मारून पुन्हा खिंडीजवळ यायचो. एकदा काय झालं, अशी शर्यत लावलेली असताना आमच्यातल्या एकाचा पाय मुरगळला आणि मग बाकी सगळे त्याला घेऊन कॅम्पवर गेले. मग मी आणि राजू काका दोघंच गेलो खिंडीपाशी. मग एका छान छोट्याशा झुडपाच्या मागे आम्ही दोघं लपून बसलो. हां, आणि राजू काका अधनमधनं मान उंचावून इकडे तिकडे बघत होते, नजर ठेवत होते. कुणावर माहितीये? हत्तींवर. काही वेळेला काय होतं, हत्ती चरत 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 असं झुडपांमध्ये येतो आणि जर आपण अचानक कुठल्याही प्राण्याला दिसलो तर त्यांना भीती वाटते आणि हत्ती अशा वेळेला आपल्याला पळवून लावू शकतो. म्हणून राजू काका जरा सावध होते. आम्ही छान झुडपामागे लपलो आणि थोड्या वेळाने मला कड्यावरती एक घोरल दिसलं. मग 15 मिनिटांनी दुसरं घोरल दिसलं आणि लगेचच त्याच्या मागोमाग दबकत दबकत एक छोटू घोरल पण दिसलं. मी चटकन ओळखलं, ही घोरलाचं हे कुटुंबच आहे. तुम्हाला गंमत माहिती आहे? त्याच्यानंतर एक तासभर गेला या घोरलला कडा खाली उतरून यायला. आणि तेव्हा मी काही हालचाल केली नाही, दुर्बीण लावून बघितलं पण नाही. नुसतंच हळूच आपण डोळ्याच्या कोपऱ्यातून कसं बघतो तसं बघून घोरल कसं खाली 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 येत आहे एवढं अंदाज घेत होतो. मग घोरल, हे तिन्ही घोरल कदाचित, कदाचित नाही, खरं तर जे पहिलं घोरल दिसलं होतं ते बाबा होते. त्यांना तर जरा मोठी शिंग होती, आईची शिंग आखूड होती आणि पिल्लाला तर काय अजून शिंगच आली नव्हती, छोटू होतं ना ते. तर अशी ही गोरलची फॅमिली किंवा कुटुंब खाली उतरून आलं. सगळ्यात पहिल्यांदा ते कुठं गेलं असेल? बरोबर, चाटण मिट्टीवरती. त्यांनी खुरांनी माती उकरली आणि थोडीशी खाल्ली. आता मीठ खाल्ल्यावर काय होतं सांगा बरं? तहान लागते. मग लगेच तिघी घोरल नदीच्या काठावर गेले आणि त्यांनी आपलं तोंड बुचकळून भरपूर पाणी प्यायलं.
गंमत काय होती माहितीये? जेव्हा आई आणि पिल्लू पाणी पित होतं तेव्हा बाबा घोरल इकडे तिकडे नजर ठेवून होतं आणि मग सगळ्यात शेवटी बाबा घोरलनी पाणी प्यायलं आणि तेव्हा आई सगळीकडे लक्ष देत होती. आणि नंतर झालं की त्यांचं Ready Steady Go. हे तिघही घोरल जो कडा एक तासभर लावून खाली उतरले होते ते चक्क 10 मिनिटात टपाटप वर चढले, एकदम शर्यत लागल्यासारखेच. आणि हे पाहिल्यावर तर मी घोरलचंच नाव पक्कं ठरवून टाकलं, Ready Steady Go. ठेवाल ना लक्षात हा कोडवर्ड? म्हणजे कॉर्बेटला गेलो आणि आपण रामगंगेच्या जवळ आलो की आठवण करून द्यायची, काय बघायचं आहे आपल्याला तिथे? Ready steady go.